अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अशा पद्धतीने.
जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला पुष्पार्पणाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, अहमदपूरच्या माजी नगराध्यक्ष आदरणीय सरस्वती कांबळे, इमरोजभाई, अरुणभाई वागंबर, याकूब साहेब, आमचे सर्व मित्र, मेघराज नावाच्या भानगडीत पडलो तो अर्धा तास जाईल, सर्व उपस्थित मोहम्मद रफी यांच्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित भावांनो असा उल्लेख करतो आणि मी माझ्या 2 मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करतो. खरं म्हणजे संगीतामध्ये चंद्रसूर्य असेपर्यंत ज्यांचं नाव राहणार आहे असे मोहम्मद रफी या देशालाच नाही, सबंध जगाला त्यांच्या गायकीने वेड लावलं. अशा महान गायकाचा हा 100वी जयंती आहे. आणि या जयंतीचं औचित्य असं की प्रत्येक शहरामध्ये काही लोक करतात का नाही याच्यावर न बोलता मी आवर्जून या गोष्टीवर बोलेन की साहित्य संगीत कला अकादमीच्या माध्यमातून गेले 17-18 वर्षापासून वेगवेगळे कार्यक्रम त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्यांच्या स्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केले जातात. साहित्य संगीत कला अकादमीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, याकूब साहेबासहित त्यांचे सर्व सहकारी चांदभाई, मेघराज, आपण सर्व ते आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की एका थोर गायकाचं स्मरण आणि स्मृती कायम ठेवण्यामध्ये, त्या स्मृतीला उजाळा देण्यामध्ये आपण गेली 18 वर्ष हिरिरीनं सहभाग घेतात. मी आपले मनापासून आभार मानतो. परत एकदा नव्याने एक इनिंग सुरू करूयात, नवीन अंक. आपण आता सरकार भाजपचं आहे, त्यांच्या डिक्शनरीत सध्या नाही असा शब्द नाही. एक शेवटचा प्रयत्न करून बघू, आपण परत नव्याने प्रस्ताव भारतरत्नाचा सरकारकडे घेऊन जाऊया आणि राष्ट्रपतीची भेट एक महिनाभरात आपण घेऊ आणि त्या प्रस्तावाला चालना देण्याचं काम करूयात, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. या निमित्तानं आपल्या सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला.